Shivaji Maharaj आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील खऱ्या अर्थाने राजकारण हे फक्त अभ्यासाची गोष्ट नाहीये, तर प्रॅक्टिकल नॉलेज फार महत्वाचं असतं, हे शिकवणारे आपल्या सगळ्यांचे नेते म्हणजे माननीय पवार साहेब. तसेच आज आपण ज्यांच्यासाठी सगळेच इथे उपस्थित आहोत ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके लाडके उमेदवार माननीय शशिकांत शिंदे साहेब, तसेच सन्माननीय व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्ती, तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. अर्थातच आज तुतारीचा आवाज ज्या पद्धतीने भिडलाय त्या पद्धतीने मला खात्री आहे की आपला उमेदवार हा विजयी झालेलाच आहे. सातारा काय, लढवय्यांचा सातारा, शूरवीरांचा सातारा, देशासाठी बलिदान देणाऱ्या शहीद जवानांचा सातारा, कलाकारांचं माहेरघर सातारा. पण इतिहासाची पानं जेव्हा जेव्हा उघडली जातील तेव्हा तेव्हा सुवर्णाक्षरात एकच शब्द लिहिला जाईल आणि जो आपण सगळ्यांनी वाचला जाईल तो म्हणजे निष्ठावंतांचा सातारा. आणि अशाच साताऱ्यात आज माननीय पवार साहेबांनी अतिशय निष्ठावंत असा उमेदवार आम्हाला दिलेला आहे आणि त्यासाठी सर्वप्रथम मी आम्हा सगळ्यांच्या वतीने पवार साहेबांची मनपूर्वक आभारी आहे. आज या ठिकाणी एक शब्द बोलावासा वाटतोय, एक कविता सांगावीशी वाटतेय. एक तुतारी द्या मज आणून, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, अशी तुतारी द्या मज लावून. आणि ही तुतारी आपण त्याच माणसासाठी हातात धरलेली आहे जो माणूस अत्यंत निष्ठावंत आहे, जो माणूस आपल्या सगळ्यांचे प्रश्न हा पुढे जाऊन विचारणार आहे. माननीय शशिकांत शिंदे साहेबांच्या रूपाने गोरगरिबांचे प्रश्न मांडणारा एक बुलंद आवाज आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे. आज शिंदे साहेबांनी हजार कामं केलेली आहेत, मी त्यांची गणती करत नाही, पण माझ्यासाठी माझ्या मनात भिडलेलं एक महत्वाचं काम आणि मला खऱ्या अर्थानं वाटतंय आज जेवढे तरुण मुलं इथे उभी आहेत त्यांनाही त्याचं निश्चितपणे कौतुक वाटेल, ते काम म्हणजे मराठा आरक्षणाच्या वेळी मराठा आरक्षण हे नवी मुंबईला धडकलं. ते धडकण्याच्या आधी आलेल्या प्रत्येक मुलाला, आलेल्या प्रत्येक माणसाला, त्या मराठा आरक्षणामध्ये आलेल्या प्रत्येक महिलेची सुखसुविधा, तिला तिथे राहण्यासाठीची व्यवस्थित जागा, जेवणाचा प्रश्न, हा सगळा प्रश्न जर कुणी हिरिरीने व्यवस्थितपणे मांडला आणि त्याच्यावर काम केलं असेल तर शिंदे साहेबांनी.
अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, दळणवळण, शेतकऱ्यांना हमी भाव हा तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्याची लेक आहे, पण शेतकऱ्यांना विचारतोय कोण, तर शेतकऱ्यांना विचारतात फक्त पवार साहेब. माझे वडील कैलासवासी प्रदीप कुमार महांगडे, जे आयुष्यभर पवार साहेबांचे कार्यकर्ते म्हणून राहिले आणि आज मला खऱ्या अर्थाने त्यांचा झेंडा हातात घेताना अतिशय अभिमान वाटतोय. आणि कुठेतरी माझ्या वडिलांचं स्वप्न जे होतं त्याच्या एक पायरी मी चढली आहे असं मला वाटतंय. राजकारण हे विकासाचं असायला हवं आणि जर सगळेच म्हणतात की हे राजकारण हे देशाचं आहे, ही आत्ताची निवडणूक देशाची आहे, तर मुद्दे सुद्धा त्याच पद्धतीने असायला हवेत. पण वारंवार आपण बघतोय आता सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा अनेक प्रश्न आहेत ज्याबद्दल उत्तर मिळत नाहीयेत. मागील 9 वर्षात देशावरील कर्जाचा भार हा 3 पटीने वाढलाय. माननीय पंतप्रधान, माजी पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगजी जेव्हा पाय उतार झाले तेव्हा कर्ज 58.5 लक्ष करोड इतकं होतं. मी चुकले तर मला प्लीज बरोबर करा. मात्र आत्ता कर्जाचा आकडा जो माझ्या हाती आलाय तो 155 लक्ष करोड रुपये इतका आहे. तर या कर्जाची भरणी कोण करणार, याचा अर्थ आपल्यावर ते कर्ज किती आहे याचा सुद्धा विचार करायला पाहिजेत. बेरोजगारी आहे, त्याच्यावर प्रश्नचिन्ह आहे, महागाईवर प्रश्नचिन्ह आहे, भ्रष्टाचार, आरक्षण, शेतमालाला हमी भाव नाहीये. आणि सांगायला अत्यंत वाईट वाटतं की महिला खेळाडूंच्या बाबतीत ज्या पद्धतीने राजकारण झालं त्याने हे मन दुखवलं गेलंय. अनेक प्रश्न आहेत, या प्रश्नांवर कोण बोलेल तर एकच आवाज बोलेल. आणि मला असं वाटतं की आपण सगळ्यांनीच माननीय शशिकांत शिंदे साहेबांना जास्तीत जास्त मतं देऊन विजयी करूयात. धन्यवाद. जय जिजाऊ.